भरती संदर्भामध्ये चारोटी इथे जमलेले सर्व माझे तमाम आदिवासी बांधवांना जय जोहार, जय आदिवासी. उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सर्वांची नावं घेत नाही, सर्वांना आपल्याला ओळख आहे. फक्त दुःख एका गोष्टीचं होत आहे मला, इथून होत आहे. डॉक्टर पराड, किती संख्या आहे आपल्या आदिवासींची पालघर जिल्ह्यामध्ये? अकरा लाख आपल्या आदिवासींची संख्या आहे आणि आज आपण इथे किती आहोत? हजाराच्या संख्येने आहोत. ही खंत आहे. परंतु तरी का होईना इथे असलेले सर्व संरक्षण आदिवासी संरक्षण समितीचे सर्व संघटनेचे पदाधिकारी, महाविकास आघाडीचे सर्व नेते, विधानसभेतले माझे सहकारी सुनील भुसारे साहेब, आम्ही इथे तुम्हाला शब्द देतो का जोपर्यंत पालघर जिल्ह्यामध्ये पेसाची भरती होत नाही तोपर्यंत पालघर जिल्हा चालू देणार नाही. हा शब्द तुम्हाला. तुम्ही काय म्हणता की आम्ही हायवे रोखला? जर मुख्यमंत्र्यांनी तारीख दिली नाही, पेसा भरतीची जर अंमलबजावणी झाली नाही तर टाडूचा रेल्वे रोखल्याशिवाय ठेवणार नाही. किती केसेस करायचे आहेत? बिरसा मुंडा, क्रांती सूर्य बिरसा मुंडांचे आम्ही वारस आहोत. पालघर जिल्ह्यामध्ये एकोणीसशे पंचेचाळीस ला पहिला शहीद झालेला जेठे कांगडचे आम्ही वारस आहोत, हे विसरून चालणार नाही. पोलीस यंत्रणेला सूचना आहे, तुम्ही कोणीही अंबानी अदानीची मुलं नाही, सर्व कामगार शेतकऱ्यांची मुलं आहोत आपण. इथे जमलेल्या कोणत्याही आदिवासी तरुणावर किंवा युवतीवर किंवा कोणत्याही बांधवांवर अशा प्रकारच्या मध्ये तुम्ही ते उतरवलं ते सर्व ते काय घेऊन असे तापा अजिबात चालणार नाही. तुमच्यासाठी आम्ही लढतो, तुम्हाला पैसे चालू राहणार. आता मला समजले की काहीतरी पालघर जिल्हा कार्यालयावर संपूर्ण महाराष्ट्रातून काही तरुण आलेले आहेत आणि फॉर्म भरतायत की आम्हाला नोकऱ्या मिळतात, फॉर्म भरतायत. तुम्हाला सर्वांना सूचना देतो, ज्या ज्या गावामध्ये जिल्हा परिषदेची शाळा म्हणा, आश्रमशाळा म्हणा, कोणताही कर्मचारी बाहेर जिल्ह्यातला जर उपस्थित झाला तरी आम्हाला फोन करा, त्याला रेल्वे स्टेशन आणि बस डेपो तिकडे दाखवल्याशिवाय ठेवणार नाही. नाही चालू देणार. त्याला सांगायचं बॅग घे आणि सीधा डेपो नाही रेल्वे स्टेशनवर जा. तुम्हाला दाखवतो सरकार काय आमचं काय आमचं बघतो काय. ह्या देशासाठी बलिदान दिलेले आम्ही लोक आहोत, त्यांचे आम्ही वारस आहोत. सबंध आदिवासी तरुणांना माझं म्हणणं आहे, आपण सांगतो ना देखो देखो कोण आदिवासी शेर आया, हे फक्त सांगून चालणार नाही. अरे उठ माझ्या वाघा, उठ.
ते रक्त आहे आमच्यामध्ये. गोळी घ्यायला आम्ही तयार आहोत. फक्त भाषण करणारे लीडर ना आम्ही, गोळी घ्यायला आम्ही तयार आहोत. भुसारा साहेब सुद्धा खांद्याला खांदा लावून गोळी घ्यायला आम्ही तयार आहोत. गोळी घेणारा नेते तुम्हाला कदाचित मिळतील. त्याच्यामुळे गोळी घेणाऱ्या नेत्यांना साथ देणार की नाही देणार आपण? दिली पाहिजे. मित्र हो, येणाऱ्या काळामध्ये हात दिली जाईल. बघूया, बघू बघू काय जसं सांगितलं ना की एमपीएससी युपीएससी एक्झाम रस्त्यावर विद्यार्थी उतरले, त्यांचा निर्णय बदलून दिला. आम्ही पण तेच करणार आहोत. आज इथे हजाराच्या संख्येत असतील, उद्या लाखाच्या तादादमध्ये आम्ही उतरणार आहोत. आणि ही जबाबदारी माझ्या आदिवासी तरुणावर आहे, माझ्या वाघावर आहे. जो म्हणतो ना की आम्ही बिरसा मुंडांचे वारस आहोत, पंचवीस वर्षामध्ये ज्या तरुणाने इंग्रजांना सळोखा पडून सोडलेले त्याच्या आम्ही वारस आहोत. येणार हा केला ह्या तरुणाला माझं आव्हान आहे, गावागावाचा, पाडापाडाचा आणि त्या वाघाला जागा करा आणि रेल्वेमध्ये आपण उतरवूया. कसं महाराष्ट्र सरकार आपल्याला बोलवत नाही. आमची परीक्षा बघताय का महाराष्ट्र सरकार? सुनील भुसारा साहेब मोखाड्यामध्ये राहतात, आपल्या पालघर जिल्ह्याच्या टोकावर. मी राहतो समुद्र किनाऱ्यावर. दोघे पण शहर आम्ही आजूबाजूला आहोत. मधला जो वाघ आहे त्याने आम्हाला साथ दिली पाहिजे. मित्र हो, जो तरुण वाट बघतोय मला उद्या नोकरी लागेल, आमचे आई वडील कुठेतरी फॉरेस्टचा प्लॉट आहे, आमच्या कब्जामध्ये पाच एकर जागा आहे, आम्हाला पाच गुंठे दिलेले आहे सरकारने. त्या पाच गुंठ्यामध्ये माझे आई वडील आजही घाम काढतायत आणि स्वप्न बघतायत माझ्या मुलाला उद्या नोकरी लागेल, दोन घास माझ्या घरात सुखाचे येतील. त्या आई वडील माझ्या वाट बघतायत. त्याच्या आशा आपण भंग करणार आहोत का? नाही भंग करणार. हा एक भाग झाला. पण माझा मुलगा, माझ्या काकाचा मुलगा, माझ्या भावाचा मुलगा ज्या शाळेमध्ये जातो त्या शाळेमध्ये एकच शिक्षक आहे. तो शिक्षक येतो आणि काय करतो, सकाळी आला का चौथीपर्यंतच्या मुलांना हजेरी घेतली का एक गाणं म्हणून टाळ्या वाजवून दाखवतो, विषय संपला. याच्यातून मुलं आमची पुढे जाणार नाहीत. अरे ज्या बिरसा मुंडांनी शिक्षण घेऊन इंग्रजांना सळो की पळ करून सोडलं, ज्या जेठा गंगांनी अशिक्षित राहून आपल्या छातीवर गोळी घेतली एकोणीसशे पंचेचाळीस ला तलवाराच्या गोळीबारमध्ये, हा गुजरातचा तलवारा, हे आम्ही करू शकतो. एक दलिताचा मुलगा भीमराव आंबेडकर यानं शिक्षण दिलं, संपूर्ण देशाला एका पुस्तकामध्ये सर्व देशाला एकत्र आणलं, त्याचं नाव आहे संविधान. काय तर म्हणजे आता गपचूप बसतोय आता. पूर्वी त्याची हुकुमशाही होती, बोलायला उठला की बाहेर, बोलायला उठला की बाहेर खासदार, एकशे चाळीस एकशे चाळीस खासदार तर असे जोडून टाकले, जो सभागृहात उपस्थित होता त्याला पण निलंबित करून टाकले. एवढी हुकुमशाही होती. रोखलं आपण, जनतेने रोखलं. म्हणून वाढवण बंदरात तीस तारखेला उद्घाटन होणार आहे. पन्नास कोटी रुपयाचा मांडव आता मला व्हॉट्सअपला आलाय, ते सर्व पन्नास कोटी रुपयाचा मांडव. अरे सर्व उद्घाटनासाठी तुम्ही एवढे करता आणि आमच्या मुलांना जर नोकऱ्या दिल्या असता आणि दोन पैसे घरात गेले असता तर तुम्हाला त्याची दुवा तर मिळाली असती निदान.
हॅलो.
पण ते सुद्धा रोखावं लागेल.
हा हॅलो.
रोखणार आहोत की ना आपण?
अरे आम्ही भामरगडवर जाऊ.
रोखावं लागेल. उरणच्या एका आमच्या कार्यकर्त्यांनी मला सांगितलं, अरे निकोले, तुझ्या घराच्या पाठीमागे डोंगर असतील तर त्याचा फोटो काढून ठेव, नाही तर उद्या तुझी मुलं तुला विचारतील पप्पा इथे काय होतं, सांगावं लागेल डोंगर होते.
म्हणजे ते आपले भामरगड जाताना स्टेशन
सायवनवाले ना, सायवनचे तिकडचे लोक मागच्या वेळेस पण सांगितलं, अनेक वेळा सांगितलं. अदानीने मागणी केली सर्व सायवन भागाच्या, मला मला पाहिजे.
बायपासवर बायपासवर.
बघा तिकडचं सर्व घेतला.
हा.
गुजरात आपल्या उंबरगाव गोलवर पासून तर उंबरगाव पर्यंत पंधरा हजार एकर जागा घेतलेली आहे.
हा, सर्किटमध्येच.
आता गृहमंत्री आहेत अमित शहा.
हा, त्याला आहे ना.
काय होईल, यांना मुंबई आणि गुजरात एक करायचं, पालघर जिल्हा ठेवायचा नाही.
ते साहेब किती त्यावर मोठं ऑफिस आहे ना.
आणि म्हणून पालघर जिल्हा हा आमचा आहे, आदिवासींचा आहे, तो आम्ही एकत्र होऊ देणार नाही.
त्याची ऑफिस मोर पण मगा नाही.
पालघर जिल्हा आमचा आम्ही कायमस्वरूपी ठेवणार आहोत. ही गाठ आपण इथून गाठ आपण इथून बांधणार आहोत. एक शेवटचं उदाहरण देतो.
हा हा.
एक मोठा लीडर भारतीय जनता पक्षाचा मोठा लीडर, एक दिवशी माझी भेट झाली, निवडणुका चालू होत्या. एकच उदाहरण देतो, ते सर्वांना लागू पडेल. तुम्हाला सांगतो मित्र, ते जर पाळलं तर अशा प्रकारची हालत आपली होणार नाही. त्यांना मी विचारलं, जिल्हा परिषदच्या निवडणुका सुरू होत्या, विचारलं साहेब तुमचा प्रचार नाही दिसत तुम्हाला, प्रचाराला गेलं पाहिजे तुम्ही, तुमचा प्रचार दिसत नाही, आमचा प्रचार दिसतो.
कशी?
आणि ते त्यांनी आता केलेलं आहे, दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये केलेलं आहे लोकसभेला. म्हणजे काय प्रचार करायची गरज नाही. काय म्हणाला, काय प्रचार करायची गरज नाही. उद्या मतदान आहे, आजच्या रात्री जायची, त्याला कत्तल की रात म्हणतात. त्या रात्री जायचं आणि दोनशे रुपये दिले तर उद्या सर्व मतं पडणार. आपले आई वडील फार पगार घेत नाही, शंभर रुपये मजुरी कुठे काम करतात. कधीतरी माझ्या घरामध्ये आठवड्यातून एकदा चिकन येतं, नाही तर कधीतरी माझ्या आई पन्नास रुपयाची बोंबील आणते. आणल्यानंतर ते खाल्लं का खरकट उरतं आणि ते खरकट आपण बाहेर फेकतो, तेव्हा कोण धावत येतं? अरे कोण धावत येतं? ही लायकी आपल्याला दिलेली आहे, ते जरा मनात घ्या आणि इथून पुढे सुधरा. नक्कीच आपण यश मिळवू, यश मिळवल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद. जय आदिवासी, जय बिरसा मुंडा, इन्कलाब जिंदाबाद.